श्रद्धा माझी नित्य चतुर्साधनावरी असावी. श्रद्धा ही माझी नित्य त्या चतुर्विध साधनावर असावी. जीवनाचे शेवटपर्यंत ती कायमही राहावी, ती कायमही राहावी. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आनंद आनंद म्हणजे नेमकं काय, तर या मनुष्य जीवनाचा खरा आनंद कशात आहे? तर आपल्याला स्वामींनी एका सूत्रातून सांगितलेलं आहे. आनंद आपल्याला लीळा चरित्रातून समजतो. मनुष्य जीवनाचा, या मानव जीवनाचा खरा आनंद, खरा सुख कशात आहे? सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, आनंद शब्दे ईश्वर बोलीचे. सर्वज्ञांनी या सूत्रात परमेश्वराचं स्वरूप लक्षण सांगितलं आहे. तो कसा ओळखावा, तर तो नित्य आनंदी असणं हीच त्या परमेश्वराची खरी ओळख आहे. आनंद हा किती गोड शब्द आहे. अचूक शब्दाने स्वामींनी ईश्वराची ओळख करून दिलेली आहे. आनंद शब्दाला शब्दसृष्टीत पर्याय नाही, शब्द नाही आणि त्या आनंद शब्दाला विरुद्धार्थी शब्द पण नाही. कारण सुख हे दुःखासह असतं आणि आनंद हा दुःखरहित असतो. सुख दुःखाला तसंच ठेवून फक्त लक्षण नाहीसं करतं व आनंद दुःखाला समूळ नष्ट करतो. तो फक्त आणि फक्त ईश्वराजवळच असतो. पण हे मनुष्य, या धावपळीच्या युगातील हे माणूस आपला आनंद कशात शोधण्याचा प्रयत्न करत असतो, ते आपण एका गोष्टीतून समजून घेऊया. त्याची गोष्ट आपण याला उदाहरणार्थ एका सोनेरी पक्ष्यांची गोष्ट आपण ऐकूया. आपण आपला स्वतःचा या मनुष्य देहाचा आनंद, या मनुष्याचं सुख कशात आहे ते आपण खरंच जाणू शकत नाहीत. एका झाडाच्या सर्वात वरच्या फांदीवर बसलेला पक्षी आपल्या धुंदीत मस्त असा स्थिर व शांत चित्तेने राहत असे. तो त्या झाडाची फळेही खात नसे. तो आपल्या सुखासाठी व आनंदासाठी कुठल्याही बाहेरच्या वस्तूवर, त्या बाहेरच्या गोष्टीवर तो आधारित सुद्धा नव्हता. तो त्याची इच्छा आणि गरजापासून मुक्त होऊन आपल्या जगात पूर्ण रीतीने राहत असे. आणि तसेच झाडाच्या मध्यभागात बसलेला पक्षी नेहमीच त्याच्या चंचलपणात मस्त राहत होता. त्या झाडावरील कधी गोड तर कधी कडू फळं खात असे. चव चाखण्यासाठी तो सतत एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर फुदकत असे. कायमचे भुकेमुळे अतृप्त असल्याकारणाने तो पक्षी गोड फळाच्या लालसेने नेहमीच अधीर झालेला असे. स्वादिष्ट आणि गोड ते फळं खाल्ल्यावर त्याला थोडीशी क्षणिक सुखाची, आनंदाची अनुभूती होत असे, परंतु त्याचा तो आनंद स्थायी राहत नसे, कारण तो परत भुकलेला होऊन जात असे.
एकदा अत्यंत कडू फळ त्याच्या खाण्यात येतं आणि त्यामुळे तो उदास होतो आणि उदास होऊन तो स्थिर भावाने वरती बसलेल्या पक्षाकडे बघतो आणि थोड्या वेळाने तो त्याच्याकडे झेप घेतो. परंतु थोडंसं वरती गेल्यानंतर परत तो सर्व काही विसरतो आणि परत त्या गोड फळांना चाखण्याच्या नादात व्यस्त होऊन जातो. असा खूप वेळा होतं आणि एकदा तो अत्यंत कडू असं फळ खातो ज्याने तो व्याकुळ होतो, त्याच्यावर खोल असा आघात होतो व त्याला आता फळाचीच विरक्ती येते. तो उदास होतो, त्याला फळे खाण्याची इच्छा होत नाही. आता तो फळाच्या स्वादाने तृप्त झालेला असतो व सरळ सरळ वरती बसलेल्या त्या पक्षाकडे झेप घेतो आणि वर बसलेल्या पक्षाच्या अगदी जवळ पोहोचतो आणि स्वयंप्रकाशित असलेल्या त्या वरच्या पक्षाचे स्वर्णिम आभा त्याच्यावर प्रतिबिंबित होऊ लागते, जी त्याला आपल्यात पूर्णपणे सामावून घेते. त्याचे वेगळे अस्तित्व गळून पडते आणि तो त्यावर बसलेल्या पक्षात पूर्णतः विलीन होऊन जातो. आता त्याला बोध होतो की तिथे दुसरा पक्षी तर कधीच नव्हता, तर तो स्वतःचाच वरचा पक्षी होता जो नेहमीच शांत असे. आपण सुटकेची कुठलीही आशा नसताना मायेच्या जाळ्यात तोपर्यंत अडकून राहतो जोपर्यंत त्यांच्या मुळाशी असलेल्या शाश्वत सत्याकडे आपले लक्ष वळत नाही. आणि अशा या मायेच्या जाळ्यात अडकल्याने ममता असते ती विस्तारवादी आहे. विस्तारात अडथळा आला की अहंता चिडते आणि अशांती जन्मते, तिथे दुःखाचं रूप घेतलं जातं. तेव्हा स्वामी कुठल्याही समस्येच्या मुळापर्यंत जाण्यासाठी विचार देतात. मंदिरात सत्संगात मनाला आनंद मिळतो, मनाला शांती भेटते असं म्हटलं जातं. पण तो कायमस्वरूपी विलाज नसतो, तर तो तात्पुरतं मिळालेलं समाधान असतं, तात्पुरता मिळालेला तो आनंद असतो. ज्याप्रमाणे तात्पुरत्या घेतलेल्या गोळ्या औषधीसारखं त्या गोळ्या औषधाने ते क्षणिक समाधान आपल्याला मिळत असतं. कारण हे सगळे उपचार वरवरचे असतात, मूळ बिमारी तशीच असते, औषधीनं लक्षण दिसत नाहीत एवढंच. आणि अशा प्रकारे आपण साधी माणसं कार्यकारण भावाचं चिंतन करत नाही, त्या परमेश्वराचं चिंतन करत नाही. हेच आपल्या जीवनात आनंद न येणाऱ्याचं, आपल्या जीवनात सुख न येण्याचं मुख्य कारण आहे. अशा प्रकारे या गोष्टीच्या माध्यमातून, या गोष्टीतल्यासारख्या, या पक्षासारखं आपलं सुख आपल्या मधात असतं. आपण त्या परमेश्वराचं चिंतन केल्यानं, त्या परमेश्वराचं भजन केल्यानं आपल्या मनाला शांती भेटते, आपल्या मनाला आनंद भेटतो, आपल्या मनाला सुख भेटतं. पण आपण दुसऱ्याच गोष्टीमध्ये सुख शोधण्याचा प्रयत्न करत असतो.
आणि तेव्हा त्याच्या बदल्यात आपल्याला सुखाच्या ऐवजी दुःखाची अनुभूती होत असते. अशा प्रकारे आपण सुद्धा या पक्षासारखं अनेक गोष्टीत सुख शोधण्याचा, आनंद शोधण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपल्याला परत अनेक संघर्षाचे अशा प्रकारे त्या पक्षाला ज्या प्रकारे कडू फळाच्या चवीमुळे दुःख व्हायचं, तसं आपल्याला या जीवनातून लागलेल्या धक्क्या, त्या हेलकाव्यानं, त्या संकटाच्या हेलकाव्यानं, त्या दुःखाच्या हेलकाव्यानं आपण खचून जातो आणि खचून भागून परत त्या परमेश्वराकडे वळतो, त्या परमेश्वराच्या चिंतनाकडे वळतो. तेव्हा मात्र आपल्याला आनंद, सुख नक्कीच भेटते. जसं शांताबाईसाला स्वामींनी शांत केलं म्हणून त्यांचं नाव शांताबाईसा ठेवलं नाही, तर शांताबाईसाचं मूळ नाव ही मायाबाईसा होतं. पण स्वामींच्या जवळ आल्या, त्यांना शांती भेटली, त्यांना आनंद झाला, त्या परमेश्वराचं भक्त झाल्या. खरा आनंद या मनुष्य जीवनातला दुसरा काही असेल तर ते म्हणजे ईश्वराची भक्ती करणं. खरा आनंद भेटला त्या भांडारेकरांना, खरा सुख, खरा आनंद भेटला महादाईसाला, खरा आनंद, खरा सुख अनुभवला भेटलं ते गोपाळांना. अशा प्रकारे या गोपाळाला सुद्धा लिमगाव येथे स्वामींनी आपला आनंद दिलेला आहे. आणि इथेच नाळेश्वर येथे मग सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्या गोपाळांनी स्वामींना विनंती केली की जी जी आपण आमच्यासोबत भोजन करावे. मग काय, या ईश्वराचा मालक तो परब्रह्म परमेश्वर. स्वामींनी त्या गोपाळांची विनंती स्वीकार केली आणि गोपाळांनी आपल्या शिदोरीत जे त्यांनी घरून डबे आणले होते ते गाई राखणारे मुलं होते, त्यातील काही सगळ्यांनी आपले आपले चांगले चांगले पदार्थ काढले, त्याच्यातले निवडले आणि तिथे परमेश्वराला ते पदार्थ एकत्र करून स्वामींना आरोग्याला दिले. स्वामींना त्यांनी भोजन केले, करविले. त्यानंतर स्वामी पुढील प्रवासात निघून गेले होते आणि गोपाळाला मात्र त्या आनंद वाटू लागला होता. ते त्यांच्या त्यांच्यात चर्चा करू लागले की अरे आपल्याला किती आनंद झाला काय सांगू, जेव्हा देव माझ्या पाठीवर बसलेले होते. त्यांना सुखानंदाची परस्परामध्ये ती चर्चा करू लागली आणि जवळूनच एक संन्यासी, एक ऋषी त्यांच्या जवळूनच जात असतात. तेव्हा यांची चर्चा, या बालकांची, या गोपाळांची चर्चा चालू होते. अरे माझ्या पाठीवर जेव्हा देव बसला ना तेव्हा किती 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 आनंद झाला काय सांगू तुम्हाला. तेव्हा दुसरा गोपाळ म्हणला, मला तर एवढा आनंद झाला की शब्दच नाहीत वर्णायला. आणि अशा प्रकारे प्रत्येक गोपाळ आपापल्याला मिळालेल्या सुखानंदाची विशेषता सांगू लागला. तेव्हा त्या मार्गाने एक, तेव्हा त्या संन्यासाचे ते कानी शब्द पडले ना, तेव्हा ते संन्यासी म्हणले, हे गाई राखणारे मुले गुराखी आहेत, लहान लहान बालक आहेत, आणि यांच्या तोंडून यांना आनंद शब्दाचा अर्थ तरी माहिती आहे का? आनंद म्हणजे काय? आणि हे आनंद झाला म्हणतात, चला बरं आपण विचारू बघू. असं म्हणून तो संन्यासी त्या गोपाळांजवळ, त्या गुराखाजवळ आले. हे तर गुराखी त्या संन्याशी असा मनात विचारच करू लागला, ही गुराखी मुले यांना सुख आणि आनंद हे कसं काय माहीत आहे? हा शब्द तर देवलोकातील आहे, हा शब्द विद्वान लोकांचा आहे. म्हणून त्याने आश्चर्याने त्या गोपाळांना विचारलं, अहो गोपाळ हो, तुम्ही ज्याची चर्चा करत आहात तो सुख आनंद कशाचा आहे? तेव्हा गोपाळ म्हणाले, आमच्यामध्ये देव आले होते ते खेळण्यासाठी, तो प्रत्येकाच्या पाठीवर बसले, त्यांनी आम्हाला सुखानंद दिला आहे. गोपाळ अशी सहज त्या संन्यासाने पुसले आणि त्या संन्यासाचे सुद्धा भाग्य उजळले. त्यांनी आमच्यासोबत भोजन केले, मग ते गेले. असा सगळ्या मागील वृत्तांत गोपाळाने त्या संन्यासाला वृत्तांत सांगितला. त्या संन्यासाने त्यांना विचारले, अरे अरे गोपाळ हो, ते देव, ते ईश्वर पुरुष कोणीकडे गेले आहेत ते आम्हाला सांगा. तेव्हा गोपाळ म्हणाले, ते या मार्गाने गेले. लगेच तो संन्यासी त्या मार्गाने भरभर चालायला निघाला. तेव्हा त्यांच्या मार्गावर पुढे एका वृक्षाखाली स्वामी बसलेले होते. तिथे त्या संन्यासाला त्यांचं दर्शन झालं आणि स्वामीपासून त्यांनाही सुखानंद आनंद प्राप्त झाला होता. अशा प्रकारे परमेश्वराच्या चिंतनाने, परमेश्वराच्या दर्शनाने, परमेश्वराच्या नामस्मरणाने, परमेश्वराच्या नामाने सुद्धा मनुष्याच्या जीवनाला आनंद भेटतो. मनुष्य जीवनाचा आनंद, खरा आनंद जर कशात असेल ना, तर तो परमेश्वराच्या दर्शनात आहे, परमेश्वराच्या चिंतनातच आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. दंडवत प्रणाम. ही लीला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.